स्टार प्रवाह वाहिनीने दोन नव्या मालिकांची घोषणा केली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर या दोन नव्या मालिका सुरू झाल्यावर कोणती मालिका नेमका प्रेक्षकांचा निरोप घेणार, जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी सध्या टेलिव्हिजन वाहिन्यांमध्ये मोठी स्पर्धा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आता येत्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच स्टार प्रवाह वाहिनीने अरुंधती म्हणजेच प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरच्या कमबॅकची घोषणा करत मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर केला. यामध्ये मधुराणीसह अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील झळकणार आहेत. मधुराणी व अमोल कोल्हेच्या मालिकेबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली असतानाच आता स्टार प्रवाह वाहिनीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या पंधरा डिसेंबर पासून वचन दिले तू मला ही नवीन मालिका सुरू होत आहे. यामध्ये अनुष्का सरकटे आणि इंद्रनील कामत यांच्या मुख्य भूमिका असणार आहेत. तर आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी हे खलनायकाच्या प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. ही मालिका रात्री साडेनऊच्या स्लॉटला प्रसारित केली जाणार आहे. पण स्टार प्रवाह वाहिनीने अद्याप मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेची वेळ जाहीर केलेली नाहीये. फक्त येत्या पाच जानेवारीपासून ही मालिका सुरू होईल एवढंच प्रेक्षकांना सांगण्यात आलं आहे. एखाद्या वाहिनीवर नव्या मालिका सुरू होणार असतानाच काही जुन्या मालिकांच्या वेळा देखील बदलल्या जातात, तर अनेकदा काही मालिका ऑफ इयर सुद्धा केल्या जातात. पंधरा डिसेंबर पासून वचन दिले तू मला ही नवी मालिका रात्री साडेनऊ वाजताच्या स्लॉटला प्रदर्शित केली जाईल. या स्लॉटला सध्या लक्ष्मीच्या पावलांनी ही लोकप्रिय मालिका ऑन एअर होत आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेत प्रेक्षकांना एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. अपघातात मुख्य अभिनेत्रीचा मृत्यू होतो. यामुळे मालिकेत एका नव्या नायिकेची एंट्री झाली आहे. ईशा केसकरने प्रकृतीच्या कारणास्तव या मालिकेचा निरोप घेतला आहे. ईशाने मालिका सोडल्यावर प्रेक्षक खूप नाराज झाले आहेत. याचा परिणाम थेट टी आर पीवर देखील होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे साडेनऊच्या स्लॉटला आता नवीन मालिका ऑन एअर करण्यात आली आहे. आता मुख्य अभिनेत्री ईशा केसकरने मालिका सोडल्यावर अवघ्या काही दिवसातच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका ऑफ एअर होणार का, अशा चर्चांना सोशल मीडियावर सध्या उधाण आलं आहे. नव्या मालिकेच्या प्रोमोच्या कमेंट्समध्ये सुद्धा प्रेक्षकांनी लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचं काय होणार, मालिका संपेल का की वेळ बदलणार असे प्रश्न विचारले आहेत.
दरम्यान आता लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेची वेळ बदलणार की मालिका ऑफ इयर होईल हे थोड्याच दिवसात प्रेक्षकांना समजेल. मात्र लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आता नव्या नायिकेची एंट्री झाली आहे. म्हणजेच प्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर ही आता मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळेच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अवघ्या महिनाभरात संपवणार नाहीत. त्यामुळेच लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेची वेळ बदलण्यात येईल. त्यामुळे लक्ष्मीच्या पावलांनी ही लोकप्रिय मालिका इतक्यात संपवली जाणार नाही. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रवाह दुपारमध्ये टेलिकास्ट होऊ शकते किंवा या मालिकेची वेळ बदलू शकते. तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका रात्री साडेसातच्या स्लॉटला प्रदर्शित होऊ शकते. त्यामुळेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बंद होऊ शकते का असा प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा घसरता टी आर पी पाहून या मालिकेची देखील वेळ बदलू शकते. दरम्यान येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर टाइम स्लॉटच्या बाबतीत खूप मोठा उलटफेर पाहायला मिळणार आहे. दरम्यान या सगळ्यांवरती काय आहे तुमच्या प्रतिक्रिया? लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद व्हायला हवी का, की घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बंद व्हायला हवी, की आणखी कोणती स्टार प्रवाहाची जुनी मालिका बंद व्हायला हवी? तुम्हाला स्टार प्रवाह वाहिनीची कोणती मालिका सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.